महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे समन्वय समितीच्या बैठकीला अनुपस्थित होते. भाजपाकडून त्यांना डावललं जातं का, त्यांचं काम झालंय का, यावर बोलताना काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले म्हणाले की महायुतीमध्ये जो महाभारत सुरू आहे त्यांच्यामध्ये काय सुरू आहे, राज्याच्या या संविधानिक सरकारबाबत आम्ही फार वक्तव्य करत नाही, महत्त्व नाही मानत नाही. राज्य सरकारनं बेरोजगारीचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि इतर महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याकडे दुर्लक्ष केलंय आणि त्यांच्या सरकारमध्ये काय चाललंय हे आम्हाला पाहण्याची गरज नाही, लोकच याचं उत्तर देतील असं वक्तव्य गोंदिया येथे प्रसार माध्यमांसमोर नाना पटोले यांनी व्यक्त केलं. महान्यूज सेवन करिता अभिषेक भटनागर, गोंदिया.
मूळ प्रश्न जरांगे पाटलांचं जे काही मुद्दे असतील ते सामाजिक आहेत, अजून राजकीय नाही आहेत. त्यामुळे राजकारणात त्याला त्यांना उतरायचं आहे की नाही उतरायचं आहे तो त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आत्ता त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया कुठली देण्याचं काही कारण नाही. मूळ प्रश्न आहे की त्यांनी जो गड्डा खोदलेला आहे, जे पाप केलेलं आहे मराठा वर्सेस ओबीसी, त्याला आता ते काही संपवू शकत नाही. त्यांनी मि मिटिंगा घेतल्यात. आम्ही सांगितलं की नरेंद्र मोदींनी जातीनिहाय जनगणना राष्ट्रीय पातळीवर करावी, जी मागणी शरद आदरणीय राहुल गांधींची होती तीच मागणी त्यांनी पुढं नेऊन तेव्हाच महारा महाराष्ट्रातलेच नाही तर देशातले हे आरक्षणाचे जे वाद आहेत ते त्याच्यातून संपुष्टात येऊ शकतात. पण नरेंद्र मोदी सांगतात की आम्ही दोन हजार एकोणतीसमध्ये करू आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे आयोग नेमले जातात त्याच्यात मराठ्यांची थट्टा केली जातं, ओबीसीची केली जातं, धनगरांची थट्टा केली जाते. ही थट्टा त्यांनी थांबवावी आणि निवडणुका आहेत त्याच्यासाठी ते मिटिंगा घेतील, पण जे काही आरक्षणाबद्दलचा विषय महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्राची बदनामी झालेली आहे तिला कारणीभूत कोणी असेल तर भाजपच आहे.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.